नमस्कार, माझे नाव अजिंक्य रामेश्वर पवार, वर्ग आठवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानगरगाव. आमच्या शाळेत ज्ञानकुंज ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये हे माझे नवे पुस्तक आहे. या पुस्तकाचे नाव आहे नीती नीतिकथा. या पुस्तकाचे लेखक सुधा खराटे आहे. या पुस्तकाची किंमत साठ रुपये आहे. या पुस्तकात मी जी गोष्ट वाचली आहे ती गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एका गावात मोहनलाला नावाचा एक माणूस राहायचा. तो माणूस त्या माणसाला एका दुसऱ्या नावाने ओळखले जायचे. कंजूस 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 मोहन या या नावाने त्याला ओळखले जायचे. या त्याने एके वर्षी इतकी कंजूसपणा केली की त्याने पाच पाच कोटी पाच कोटी रुपये जमा केले. पाच कोटी रुपये जमा केले आणि तो मनातल्या मनात म्हणे, पाच कोटी रुपये जमा केले की मी माझ्या दोन्हीच्या दोन्ही पिढ्या त्याच्यावर जगू जगवू शकतो. दोन तीन वर्षे तसेच निघाले. ते असे कंजूसी करत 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 त्याचे पैसे कमी झाले की त्याने की त्याने डबल त्याने ड प पहिल्या पहिल्यापासून पहिल्यापासून सुरू पैसे जमायला सुरुवात केली की डबल त्याने पाच हजार रुपये केले. आणि ते तू तू तो खूप म्हातारा झाला होता आणि त्याला एके दिवशी यमराज घ्यायला आले आणि यमराज यमराज म्हणाले, मोहन मोहनलाला, तुझा तुझा वेळ झालेला आहे, आता तुला व वरी न्यायचं आहे. मोहनलाला मोहनलाला म्हणाला, अहो यमराजजी, ऐका की हो, मला दोन तीन दिवसात दोन तीन दिवस मला या जमिनीवर जगू द्या. यमरा यमराज म्हणाला, अरे नाही ना, मी माझ्या कायद्याने बंदेला बांधलेला आहे, त्याच्यामुळे मी तुला एका एका मिनिटाची पण सुट्टी देऊ शकत नाही. मोहनलाला म्हणाला, तुम्ही माझे पाच पाच हजार मधलचे दोन पाच कोटी मधलचे दोन दोन कोटी तुम्ही घ्या घ्या आणि मला एक दिवस जगायचा मोका द्या. यमराज म्हणाले, नाही रे नाही. ते तो म्हणाला, म्हणजे पा पाचीच्या पाची कोटी घ्या तुम्ही आणि मला या एक दि एक घंटा जगू द्या. तो म्हणाला, ठीक आहे, एक घंटा तू जग. यमराज यमराजला वर वरून वरून संदेश यायला लागले की तो मोहनलाला वरी का नाही आला. यमराजने पाठवले की त्याला एका घंट्याचा वेळ पाहिजे. एका घंट्यात तो ज्या ज्याला जी आखरी इच्छा होती ती ती पूर्ण करत होता. तो तो मोठ्याल्या गाड्यात फिरला, मोठ्या इमारतीत ज्यूस ज्यूस खाल्ले गिल्ले, अमिरासारखा जगला. आणि एक घंटा झाली की यमराज त्याला घेऊन जात होता आणि आणि त्याने प पाच तीन कोटी म्हणजे त्याचे न त्याच्यासारखे नकली पुतळे घरात आणून ठेवले होते. आणि दुसरे एका घंट्यानंतर यमराज आला त्याला घ्यायला आणि तो त्या पुतळ्यात लपला आणि सगळीकडे मोहन मोहनलाला बघून बघून तो आचक तो चकित झाला की इतके कसे मोहनलाल आलेत. मग त्याने त्याचा गदा काढला आणि त्याची म्हैस म्हैस पण म्हैस पण आलती आणि ते त्यांनी ते पु पुतळे तोडले आणि जो खरोखरचा होता त्याला ध धरले आणि त्या त्याला म्हणाले, अरे आमच्या संग चतुर्थी करतो का? आम्ही दुसऱ्याला मारतो, तू आम्हालाच हे करत होता का?
मोहनलाला म्हणाला, यमराज सॉरी, यमराज माफ करा, माफ करा, मी तुमची तुमची छल्ला करायला नव्हती पाहिजे. की प की लहान मु लहान मुलं तेवढ्यात दारी आले आणि म्हणाले, ओ कंजूस काका, कंजूस काका, एक रुपया द्या ना, एक रुपया द्या. कंजूस काका म्हणाले, आहो पळा तिकडे, एक रुपया आज काय नाही, आज माझा मृत्यूचा दिवस आहे. यमराज म्हणाला, अरे तू पण सांगत फिरत आहे की आज माझा मृत्यूचा दिवस आहे, म्हण म्हणूनच तू लवकर नरकात जाणार आहे. मग कंजूसी क कंजूसी क कंजूसी करत करत तो तो असा म्हणाला आणि आणि त्याने यमराजला पाणी, चहा विचारले, जेवण विचारले. यमराज यमराजला पाण्यात आणि जेवणात त्याने झोपेची गोळी टाकली होती आणि ते यमराज तिथेच झोपून गेला गेला आणि तो एक घंटा अजून फि अजून फिरला आणि एका एक घंटा झाली की यमराजला डबल डबल जाग आली आणि यमराज म्हणाला, अरे आता मोहन मोहनलालाचं लय झालं, आता मोहन मोहनला मोहन मोहनलाला मोहनलाला आता तू तुझी तुझा टाय वेळ संपलेला आहे, आता मी तुला वरी घेऊन जात आहे. व मोहनलाला मोहनलाला तेवढ्यात पळून गेला आणि मोहनलालाच्या मागे यमराजच्या म्हैस लागली. यमराजची म्हैस मोहनलालाला नालीत, गटरात, कशात पाडून पा पाडत होती आणि खूप मारत होती. मोहन मोहनलाल मोहनलालाने सोचले की इतका पैसा आहे की मी फक्त एका एका घंट्याचे वेळ पण कमवू शकत नाही, इतक्या पैशाचा काय, एक वर्ष उगाच वाया गेला माझा, की मी असं असं करून आरामशीर पाच पाच कोटी मी आरामशीर बसल्या बसल्या खाऊ शकतो. यम यमराज म्हणाला, अरे तसं नाही, कष्टाचे पैसे हजम होता, बिना कष्टाचे पैसे कधीच हजम होत नाही. मोहनलाला म्हणाला, हो मला समजलं की समजले, आजपासून मी आजपासून मी कंजूसी करणार नाही. यमराज म्हणाला, अरे आजपासून का, तू आता आता नरकात जाणार आणि तुझे तुला कढईत उकडणार आणि मीठ त्या अंगाला चिरा पाडून त्याच्यात मीठ चटणी भरणार आणि तुला एका ब्रह्मराक्षसपाशी खायला देणार. यमराज यमराज हे यमराज हे म्हणून मोहनलाला घाबरला आणि मोहनलाला तिथे चक्कर आली आणि मोहनलाला खाली पडला. की तेवढ्यात यमराज एक एका एका माणसाच्या स रूपात आले आणि त्याची मदत केली आणि तो म्हणाला, तुम्ही तुम्ही नसती तर माझे हे कोणी केलं नाही. यमराज त्याच्या देखता यमराजच्या रूपात आला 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 आणि आला आणि तो तो म्हणाला, अहो मी अहो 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 मी इतके पैसे कमवले की मला आता एक घंटा पण एक घंटा पण हे आवरणा. यमराज म्हणाला, तू इतके पैसे कमवले, त्या एका त्या इतक्या पैशाने तू एक मिनिट पण खरेदी करू शकत नाही. धन्यवाद.